सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर आवक सहा हजार एकशे तीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्त जास्त दर तीन हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव आवक पाच हजार दोनशे छत्तीस क्विंटलची कमीत कमी दर आठशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे एकसष्ट रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सातशे एक्कावन्न रुपये पुढची बाजार समिती आहे संगमनेर आवक दोन हजार नऊशे पंच्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर चारशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे एक्कावन्न रुपये सर्वसाधारण दर एक हजार आठशे पंच्याहत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे वैजापूर आवक आठ हजार नऊशे अडतीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार आठशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान